नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्ही आता नांगायचं होस काय पालघर सातपाटी वडरे या ठिकाणचं मावरं वगैरे, सुकं मावरे वगैरे आहेत आणि बोट वगैरे आहेत आणि आम्ही कुठे कुठे काय फिरणार आहेत ते या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि जर तुम्ही माझे चॅनल नवीन असतील तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आतापर्यंत ते जे काही आम्ही शूट करत आहोत ते शेवटपर्यंत काय काय नांगा मिळेल, कुठे कुठे आम्ही फिरत आहोत ते हे सर्व व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू नांगायचा आहे आणि कंटिन्यू व्हिडिओ नांगल्यावर मला कमेंट करून नक्की सांगास हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला आता आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत. आणि मी ashik gadag आणि तुम्ही बघत आहात आपला चॅनल ashik YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण आले आहोत पालघर माहीम सातपाटी या ठिकाणी. सध्या आपण खाडीमध्ये आहोत. बोटी वगैरे बॅकग्राऊंड तुम्ही सांगत होस. सुरुवातीपासून तुम्हाला जे काही मावरा वगैरे आहे, बोंबील वगैरे आहेत, कोळंबी वगैरे वेगवेगळी मावरा वगैरे आहे, सुकत वगैरे टाकलं आहे, ती थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. आणि आम्ही कुठे कुठे काय फिर करतोय, कुठे काय फिरतो वगैरे थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. तर व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा. आणि माझ्यासोबत मित्र वगैरे तिघं वगैरे आहेत या ठिकाणी आहेत मित्र. हाय हाय करा सगळेजण. ते तिकडे चष्मा वष्मा भरून आहात ते, <laughs> कारण शूटिंग काढता असं म्हणजे चष्मा पण काढत ते असा म्हणजे तो तिकडे गेला त्यात तर चष्मा नाही काढला. तर आता सुरुवातीपासून तर लास्टपर्यंत आम्ही काय करतो, कुठे फिरतो, काय आहे बघण्यासाठी काय आहे ते थोडक्याशी थोडं थोडं तुम्हाला मी दाखवत जात आहे. तर तुम्ही फक्त कंटिन्यू नांगत राहा आणि कंटिन्यू नांगून ना तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटला. चला तर आपण व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया. याच्यात कोळंबी आहे, तुम्ही नांगत होस इथे तिकडे जरा वरती कोळंबी आहे आणि त्याच्यानंतर जी खाली आहे ती मांदेली आणि कोळंबी वगैरे पाट वगैरे सर्व मिक्स आहे वालत घालेल. आणि इकडं जरा कोळंबी आहे, तिकडे जरा सुकट वगैरे आहे आणि ते तिकडे बॉम्बिल वगैरे हा टाकला हा. आणि ते पोळी अजून हा ते वरत ती हो सुकटच आहे. आणि त्याच्यानंतर ही आहे सुकट वगैरे वालत घालेलं आहे. त्याच्यानंतर ही बोंबील हा हे पूर्ण लाईननी तथपर्यंत खालीपर्यंत पूर्ण बोंबिलूच आहे. आणि ती पाटण आता ते तिकडची हा आणि ती दुसऱ्या कोणची मासली हा ते माहीत नाही हा, पण तुम्ही नागत होस ओळखून मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर ही ना ही कोळंबी आहे, बारीक कोळंबी तेव्हा सुकट टाकेलं आहे. आणि इथपर्यंत तो लास्टचा पॉईंट आहे ना, तिथपर्यंत तर त्या लास्टच्या पॉईंटपर्यंत सर्व जे काय वेगवेगळी सुकट वगैरे काय मावरा आहे ते वेगवेगळी मावरा वालत घालेला हा. आणि सगळं सुकून वगैरे झाला काय मग जी काय ज्याच्या ज्याच्या जो काय मावरा हा ते मग सुकत झाल्यावर घेऊन जाते ते. तर आता आपण पुढे जाऊ. जे काय यो माझा मित्र आहे, पण तो चष्मा काढत नाही, कारण चष्म्याशिवाय शो देत नाही चेहरा. महेश उराडे आहे यो माझा मित्र आहे, कारण याचेच आशीर्वादाने मला <laughs> पालघर माहीम सातपाटी खाडी दाखवाया घेऊन आला.
वडरे वडरे.
वडरे, हा वडरे आहे. बोटी वगैरे आता बोटीत थोडे टायमाने महेश हा मित्र आहे तो मला बोटीत वगैरे बसवायचा आहे. सर्व सोय वगैरे त्यांनी फोनवरच करून ठेवली आहे.
हा,
<laughs> थोड्या टायमाने आपण ते तिकडं तो एक जण मित्र ते ठिकाणी गेला आहे. तो सगळा ड्रायव्हर वगैरे आहे, ते ड्रायव्हरला सांगा गेला आहे. ड्रायव्हर झोपेला आहे, पण ड्रायव्हरला तो उठवा गेला आहे. ड्रायव्हर उठला ना काय डायरेक्ट बॉट वगैरे काढली काय डायरेक्ट आपण
त्याला एवढी एवढी मोठी हँडला नाही मिळत.
<laughs> त्यांनी पण चष्मा घालेला आहे.
हा.
आणि तो तिकडे एक जण मित्र आहे, तो सध्या फोनवर बिझी आहे, त्यांनी पण चष्मा घालेला आहे. पण आता ना थोडी टायमाने ड्रायव्हर वगैरे उठला ना काय डायरेक्ट गाडी बोट चालू झाली का आपण डायरेक्ट आत दऱ्यात जाऊ. आता दऱ्यात काय ना काय मिळेल ते तुम्हीच फक्त कंटिन्यू नांगत राहायचं. आपली बॉटल कसं कारण पाणी ना ते आहे ना यासाठी ना बोट आमच्यापेक्षा मोठे आहे त्यासाठी. तर आता महेश भाई बोटीत चढत आहे. आता बघू ते कसा चढत आहे तो. <laughs> कारण या ठिकाणी बोटीत पहिल्यांदा तो बसला आहे. त्याचं काय नाव, निखिल ना? निखिल पहिल्यांदा बोटीत बसला आहे, तर पहिल्यांदा तो फोटो वगैरे, फोटोशूट वगैरे करत आहे. ये नांगा, ये सर्व बोट कशी काय रह, कसा काय आहे, ते आता कोणाला नाही तुम्हाला दाखवील बा, पण मी तुम्हाला पहिल्यांदा दाखवत आहे. हे नांग. हा, ये असं झोपायचा याच्यात. ये तुम्ही नांगत होस, ये मोठं मोठं ये गोल म्हणजे काय हा असा आपले जर एखादीकडे जाल बाल जर टाकू ना, तर ते वरतं तरंगत असा, म्हणजे कोठं जाल टाकेलं आहे, कोठं काय आहे ते आपल्याला माहीत पडायला पाहिजे. त्यासाठी ही वरतं निघून राहत ना, तर मग आपल्याला बरोबर अंदाजे काय कोठं जाल टाकेलं आहे, कोठं ये टाकेलं आहे, त्यासाठी मित्रांनो, ये तुम्ही नांगत होस काय जोडले आपले बोट चालू करून ना घेऊन जाऊ ना, तोडल्या बोट म्हणजे इकडे तिकडे जायला नको असा, त्यासाठी ही हँडल आहे. आपले बरेच रिक्षाला हँडल नांगिलं वास, बरेच टू व्हीलरला हँडल नांगिलं वास, पण ये बोटीचा हँडल नांगा गाडा बाडा त्याला राहत नाही, गाडा नाही राहत ना, गाडा नाही राहत. यो हँडल यो असा रह, म्हणजे असा तसा मग वाला असा मग सरळ जाय असा, त्यासाठी तो एकच बाजूला लावून ठेवला आहे, कारण गाडी, बोट थांबेल आहे. आता तुम्ही नांगत होस, यो सर्व इथून तर तिथपर्यंत आणि यो पूर्ण असं यो पोकुल आहे. वर तर फल्या टाकेला हा, जी काय मावरा पकडजे ना, ती याचीच सगळं टाक, ही जाल वगैरे याचीच सर्व ठेवेल आहे. आणि जसा म्हणजे मावरा पकडत जाय जेव्हा धरत जाय, तर मग जेवढा मावरा राहते ते याचीच ठेवजा याच्यात. जो बोटवाला आहे तो तिकडं आहे, पण यो मोठा तांडेल आहे, यो. <laughs> यो तांडेल आहे यो, जो म्हणजे बोटचा कोण रे काय सांगजा? हा? अय, बोटचा तो तांडेल तो कोण? हा? बोटचा मालिक, म्हणजे त्याला तांडेल सांगत. तो यो महेश आहे, कारण ह्यान बरीच वर्ष बोटीत काम करेल आणि तांडेलची पण नोकरी आहे पण होती बोटचा मालिक. <laughs>
बाबा, या पहिला हँडल फिरवायला होता मी.
यो ना हँडल.
असा वाला का इकडे फिरल?
नाही, तो तर ड्रायव्हर होता असा, पण तू मोठा यो तांडेल आहे असा.
शिकवला कोणी?
<laughs> तू शिकवलं असा तिला.
तांडला नाही.
<laughs> बरोबर.
हे पाय, असं फिरवायचं, असं फिरवायचं.
इथं आता जेवण वगैरे, टोपा बोपा, हा.
ते
यो तर सिलेंडर आहे आणि यो तर तांबे, हळद, मीठ, तेल बेल सगळं आहे, ग्लास ब्लास. हे जो माणूस, आणि यो काय रे?
गॅस.
गॅस आहे ना, शेगडी आहे ना, शेगडी मस्त आहे रे, शेगडी वगैरे आहे. आणि चहा पिया ग्लास वगैरे इकडं पेलं ठेवला. हा बिसलेरी बॉटल आहे तिकडे.
फ्रेश फ्रेश मावरा ताजी.
एकदम ताजी ताजी मच्छी, वेगवेगळी मावरा भेट इकडे वेगवेगळा. मित्रांनो, आपण ते ठिकाणी नांगली हवी काय, म्हणजे काय रे त्याला हँडल, हा हँडल नांगली हवी बॉटीला. पण ये बॉटीला गाडा आहे, तुम्हाला मी दाखवत आहे. आत ये, तुला दाखव मी. यो ना, ही बोट आहे, जाई नाही ना रे?
नाही.
<laughs> यो ना, यो गाडा आहे आणि यो त्याचा GPS आहे. म्हणजे जर आत गेली ना बोट तर म्हणजे कुठून कोणीकून जायला लागतो, म्हणजे त्याचा म्हणजे अंदाजे असा यो GPS आहे त्याचा. आणि यो काय त्याचा यो गेर आहे.
गेर आहे, गेर आहे.
किती गेरवर जायला लागा, 5 वर काय, 3 वर काय, 2 वर?
यो पण गेर आहे.
कोणी गेरवर जायला लागे तो पण गेर आहे आणि यो पण गेर आहे. आणि याच्यावर बसून असा करायला लागत आहे. ही समोरची यो आहे, समोर लागायचा ना यो. आणि तो तिकडं तिकडं दाखव, तिकडं दाखव कसा काय तिकडं बारीक बोट.
त्याची जी बोट आहे.
हा?
त्याचीच आहे.
ते मित्राची जी बोट आहे, तर खूप छान पद्धतीने बोट आहे ही. तिकडे देखील हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपर्यंत आतापर्यंत नांगला हवा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि दुसऱ्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ नांगू दे. कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माझे आयडीवर तुम्हाला नांगा मिळतील.